दोन महिने भगवान बाबा त्या बाजीराव पाटलाच्या वाड्यात राहिले. बाबा म्हणले, पाटील तुम्ही ग्रस्त आश्रमामधले आहेत माणसं, मी संन्यासी माणूस आहे, ब्रह्मचारी माणूस आहे, मला या तुमच्या वाड्यामध्ये असं कोंडून टाकल्यासारखं होतंय, मला मोकळ्या मनानं जाऊ द्या. आईने सांगितलं, बाळा जा, एकदा माझा ते माळ बघून ये ना, त्या माळावर जर राहण्यासारखं असलं तर बघ. म्हणून बाजीराव पाटील आणि भगवान बाबा आणि लाला ते दोन चार माणसं असे बसले. निवृत्तीनाथ आखणे एक होते, एक टांग्या झोपला त्या दऱ्या दऱ्याने तिथं ते पायथ्यापर्यंत नेला. तिथून दोघं चौघं उतरले वर. भगवान बाबा ज्या आता गडावर त्यांची समाधी आहे तो काही भाग बाजीराव पाटलाच्या मालकीचा होता, काही फॉरेस्टरमध्ये होता, तो दाखविला. तिथं काही साधू संतांच्या समाधी आढळल्या, धौम्य ऋषीची समाधी होती, सप्त ऋषीच्या समाधी होत्या. आणि बाबाला तो परिसर पटला. बाबा म्हणले या ठिकाणी राहण्यासारखं आहे, चला पुढे जाऊ लवकर. राहायचं ठरलं. काय होतं? काहीच नव्हतं, नुसते दांबुडे, बोरे, बाबळे, कारे असला काय भाग होता. मग ते गडी लावले, तोडणं, असं तो कार्यक्रम सुरू झाला. माय बापा हो. आणि तिथे एक अशी रावटी बांधली, रावटी दिंडीमध्ये रावटी असती ना, तशी रावटी बांधली. रावटीमध्ये भगवान बाबा राहायला लागले. पहिल्यानंच काय व्हायचा ते कार्यक्रम इंद्रिय कापण्यापर्यंत झालेला होता. त्याच्यामुळे भगवान बाबा तिथं माता मावल्याली ठेवून घेत नव्हते. तिथे एक मुंजराम नावाचा स्वयंपाकी होता, बाबाने ठेवला होता. आणि तो मुंजाराम आता माळावर तेवढ्या उज माळावर माळ येतो, सगळ्यांनी तुम्ही बघितलाय, मी काही जास्त सांगायची गरज नाही. माळावर माळ आहे आणि राहण्याची सोय नाही. एक ती रावटी, रावटीमध्ये तीन दगडाची चूल, त्याच्यावर एक फुटका तवा, एक जर्मलचं बघून, एक जर्मलची काय होते पहिले, काय म्हणते त्याला, ताटली, ताटली, एक पळी, कसं तरी ते बोलताना असा प्रपंच भगवान बाबाचा असायचा. लोक यायचे तिथले, खेड्यापड्याचे, श्रमदान करायचे, निघून जायचे. एक दिवस भगवान बाबाची अशी अवस्था झाली की त्या तीन दगडाच्या चुलीवर त्यांचा स्वयंपाक बी नीट व्हायना. मुंजाराम असू नाही तर सखाराम असू नाही तर तुकाराम असो, अरे इथं वारं थांबत नाही, ते स्वयंपाक कसा होणार आहे? मग एक दिवस बाजीराव पाटलाला त्यांच्या आईला समजलो, बाबांच्या जेवणा खाण्याची लई तारांबळ आहे, पण बाबा काही घराणं करीत नाहीत, काही नाहीत. मग आपल्याला जाऊन बघावं लागेल. एक दिवशी त्या बनुबाईनं बाजीराव पाटील त्यांच्या मन मंडळी टांग्या झोपला, त्याच्यामध्ये भाकरी भाजी सर्व काही गेलं, गडावर गेले, काम चालू होतं. बाबा तिकडे त्या माणसाबरोबर हे उचल ते उचल, दगड तिकडे टाक, ते फाशी इकडे तिकडे उचल, असं कर तसं कर करीत होते. तेवढे ते जाऊन तिथं त्या झोपडी होती ना, त्याच्यात ते काय म्हणते त्याला, रावटी, रावटीमध्ये बघितलं, सगळं परिस्थिती बघितली, बाहेर आले, म्हणले बाबा चला जेवण करूया. बाबा म्हणले नाही आता जेवण नाही, नाही म्हणले तुमचं जेवण आम्हाला खायचं आहे. बाबाला वाटलं आता सत्व परीक्षाच आहे.
आपली भाकरी म्हणजे खालून वरून सारी काळी बेंद्री झालेली, ते त्या भगुन्यामध्ये बेसन केलेलं म्हणजे त्याच्या किती गाठीन काय ते मेळच नव्हता. बाबाला वाटलं कसं तरी टाळावं, पण ज्यावेळेस त्या रावटीमध्ये आणले आणि त्या बनूमाईनं बघितलं, भगवान बाबाच्या गळ्याला मिठी मारली. माय बाप हो, म्हणजे बाळा मी लय मोठी चूक केली, तुला हिमालयात जाऊ द्यायला पाहिजे होते, या जंगलात आणून बसील, तुझ्या पोटाची तरी मी तजवीज करू शकते का, तुला कशामुळे इथं बसेल आहे? म्हणले नाही नाही आई साहेब, आमचा मुंजाराम असा स्वयंपाक करतो, असा स्वयंपाक करतो, एकदम सुंदर करतो. म्हणले फक्त तोंडानच बोलतोस बाळा, तुझ्या काय अंश सांगायला लागले. एक चौकड्याचा रुमाल गुंडाळलेला होता, कोपरी वजा बनेला अंगात होती, एक पांढरी लुंगी गुंडाळलेली होती आणि भगवान बाबाचा तो अवतार होता. बाजीराव पाटलानं त्या दहा बारा गावामध्ये दौंडी दिली. म्हणजे भगवान बाबाचं जेवण रोजच्या रोज सगळ्या लोकांनी आणून द्यायचं. सोलापूरचे गुलाब गौंडी ते बोलवून घेतले. एका गावातून रोज एका हाल्यावर पकाल टाकून त्या गडावर पाणी पुरवायची तयारी चालू केली. एक दिवस असा झाला, मला माझ्या मुद्द्यावर यायचं आहे, एक दिवस असा प्रसंग आला, ज्या गावातून पकाल येत होती त्या गावात एक माणूस वारला आणि गावात मयत झाल्यानंतर ती पकाल रानात आली नाही. मग तिथं जी बाहेरच्या गावचे आलेली माणसं त्या गुलाब गौंड्याची लेकरं बाळं सरे पाणी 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 करायला लागले, पाणीच नाही. एक खदान खांदलेली होती. मला देव कसा सहकार्य करतो हे तुम्हाला सांगतोय. लोक म्हणते देव नाही, पण देव सत्पुरुषाजवळ असतोच. आपण सुद्धा एखाद्या संकटात सापडावा आणि आपलं देवानं कुणाला तरी असं एखाद्या माणसाला पाठवावा आणि त्यानं आपलं काम करावं. आपण सुद्धा म्हणतो काय मला देव माणूस भेटला, म्हणतो की नाही? तशी अवस्था झाली. पाणी नाही, दुपारचे दोन वाजले, पाणीच नाही, पाणी पाणी पाणीच करायला लागले. बाबाली सुद्धा पंचायत पडली, बाबा इकडे जाते तिकडून फिरते, कुणी कुणी आले यायला दिसना, पकाळ आलेला दिसना. बाबा त्या खदानीमध्ये उतरले, म्हणले गुलाब बाहेर घे इकडं, इथं वल दिसायला लागले रे. बाबा म्हणला इतक्या दिवस झालं खांतो, इथं वल्याचा काय बघ ना, वल दिसायला लागलं. बाबांनी एक पहार घेतली, असं ते काय दर का काय म्हणते तसं ते केलं, त्याच्यात एक हळूच दगड असा तरफ देऊन असा वर केला, खाली वलं लागलं. वलं लागल्या लागल्या थोडं पाणी साचलं, पाणी साचलं की थोडं नितळ झालं, नितळ झाल्यावर ते पळसाची दोन पानं लागले आणि पळसाच्या पाण्याचं काय करते राईट, त्या डोप्यानं जेवढ्या कळश्या होत्या तेवढ्या भरून घेतल्या. सगळ्यांनी सांगितलं लवकर भरून घ्या, सगळ्या भरून घेतल्या. पुन्हा दगड जशाला तसा टाकला, जशाला तसं पाणी गायब झालं. दुसऱ्या दिवशी गुलाब नदीत दगड काढून बघितला, वल्ल सुद्धा दिसलं नाही. देवतया नाही बापू, गडाचं बांधकाम चालू होतं, गडाचं बांधकाम चालू होतं, पण दगड गडाला दगड नवगण राजुरीचा सोनाजीराव क्षीरसागर, केशव केसर काकू क्षीरसागर यांच्या माळावरचा दगड सारा जात होता. तिथे एक त्यांचा मालकीचा पोही माळ म्हणून माळ होता आणि त्या माळावर खाण होती.
आणि त्या खाणीचा दगड गडाला जमतोय असं बाबाले समजले. बाबा नवगण राजुरीला आले, सोनाजी क्षीरसागरांची भेट घेतली, त्यांना सांगितलं तुमच्या माळावरचा दगड मला लागतंय, त्याचा काही मोबदला घ्या पण आम्हाला तो दगड लागतोय. त्याचे ते सर काय त्याला काय काय म्हणायचे जुनी लोक, खांड खांब, ते सगळं व्यवस्थित निघत होतं. त्या नवरा बायकोनी बाबांचे पाय धरले, म्हणले बाबा अहो संत येती घरा तोची, अहो तुमच्यासारख्या साधूचं आगमन आमच्या घरी होणं हेच आमचं भाग्य आहे. माळावरचा दगड काय आम्ही दळून खाणार आहे? माळावरचा दगड नाही, अख्खा माळ खांदून न्या, आम्ही तिकडं बघायला सुद्धा येणार नाही. तुम्हाला वाटलं तर सहकार्य सांगा, सगळं घेऊन जा, आम्हाला मोबदला काय नको, तुमचा आशीर्वाद आमच्या पाठीमागे राहू द्या. बाबांचा आशीर्वाद माय बापू त्यांच्या पाठीमागे राहिला. काकू किती वेळेस खासदार झाल्या मला सांगता येणार नाही, पंचवीस वर्षे. हे साधूच्या आशीर्वादाची ताकद असते. पुढं सांगायचे मला पुढं. मग तिथून दगड कसा न्यायचा? आता सारखे का टिपर होते, ट्रॅक्टर होते, ट्रका होत्या, काय होतं? काहीच नाही. बैलगाडीनं तो माल गडावर जायचा. आणि मग काही हलकऱ्यावाले, काही सांगणारे लोक, बाबाची परिस्थिती त्यावेळेस अवघड होती. आणि मग तिथून तो माल जाण्यासाठी गाव गाव दौंडी दिली. आज गावंदऱ्यात दौंडी दिली, आज गावंदऱ्याच्या लोकांनी पाच गाड्या घेऊन तिथं जायचं आणि तिथून दगड घेऊन गडावर जायचं. असं गावगाव रोज एका गावामध्ये दौंडी द्यायची, उद्या दुसऱ्या गावात, तिसऱ्या गावात. तिथं मलकाची वाडी आणि घुगेवाडी जवळ गाव आहे, दोन वाड्या बारक्या बारक्या. ग्रंथात आहे माझ्या, मी पाहिलेलं नाही, मी त्यावेळेस नव्हतं बी. मग त्या गावामध्ये दौंडी दिली, नेमके पितरपाठ होती. काय होतं? पितराचा महिना असतं ना, आणि पहिले पितराला जायचं असलं की सगळं गावात जायचं, बावकी सगळी समजा गावंदराचे पितर असले की बाकीचं आमचं गाव सगळं तुमच्या इथे येऊन बसणार. म्हणजे बरेच लोक यायचे. आधीच दोन बारक्या बारक्या वाड्या होत्या, घुगेवाडी आणि मलकाची वाडी. ह्यांचे गडी माणसं सगळे पित्राला गेलेले आणि पित्राला गेलेले त्या दिवशी माघारी पहिले येत नसत, दुसऱ्या दिवशी ते शिदा फिदा घेऊन माणसं यायचे. मग ते कुणी झालं ते, आणि संध्याकाळी नेमका बाबाचा माणूस आला आणि त्यानं दौंडी वाजविली, उद्या सकाळी नवगण राजुरीला जाऊन दहा गाड्या घेऊन भगवान गडावर त्या दहा गाड्यांनी माल पोच करायचा आहे म्हणून अशी दौंडी वाजविली. माता मावल्या पारापाशी आल्या, वाड्या जवळजवळ होत्या. म्हणले माय भगवान बाबाचा तर आदेश आलाय, हम्म भगवान बाबाचा आदेश आलाय, आपल्यात गडी माणूस कमी नाही, आता नाही नाही जावा तर उद्याचा दिवस बाबांचं खडं होईल, मिस्त्री बसून राहते, सर कामाचा खोळंबा होईल. मग मावल्याने तयारी केली. मावल्या म्हणले आपण गाड्या घेऊन जाऊ. अरे म्हणले भरून कोण देईन, बघून घेऊ, तिथं दगड फोडणारे कोणीतरी असतीलच की. सगळ्या मावल्याने हिचा एक बैल, तिचा एक बैल, ह्याची एक गाडी, त्याचे खेळ, असं काहीतरी करून दहा गाड्या दोन वाड्याच्या मावल्याने तिथं नेल्या.
ओही माळावर. आणि तिथं ज्या दिवशी गाड्या नेल्या त्या दिवशी दगड काढणारं बी कुणी नव्हतं आणि कुणीच नव्हतं. त्याला म्हणायचं भाग्याचा उदय. देवसत्व पाहायला लागला की कसा बी पाहतो. ह्या मावल्याने गाड्या नेल्या, तिथं कुणी दिसना, इकडं कुणी दिसना, तिकडं कुणी दिसना. नाही बाप्पा हो, जिथं कुणीच नसतं का तिथं देव सहकार्य केल्याशिवाय राहत नसतो. मग ते ते दगड फोडणाऱ्यांनी एक अशी पळसाच्या झाडाची पानाची फाट्याची एक कोप बनवलेली होती. त्या म्हणल्या, अगं इथं कोप दिसती, एक घागर दिसती, पाणी तरी पिऊ. म्हणून त्या कोपीजवळ गेल्या. कोपीत एक भगव्या कपड्याचा माणूस, भुले महाराज, भगव्या कपड्याचं म्हातारं त्या कोपीत बसलेलं होतं. ते म्हणलं, कोण आहेत बाळ? ते म्हणलं, बाबा आम्ही मलकाच्या वाडीच्या आणि घुगेवाडीच्या महिला आहेत. भगवान बाबाचा ते हडपी आला, त्यानं ती दौंडी दिली आम्हाला, गाड्या ते दगड घेऊन गडावर जायचे, पण इथं भरून द्यायला आम्ही बी नुसते महिला मंडळाचे आहेत, भरून द्यायला कुणी नाही. म्हणले भरा भरा, काय होत नाही, मी आहे की. अरे त्या बाबालाच उठता येत नव्हतं. बाबा म्हणले मी आहे की. बाबा कसं भरा, तुम्ही आणा म्हणले गाड्या. जिथं दगड फोडले होते तिथं त्या गाड्या नसे. म्हणले सोडा बैला, बैल सोडायची, करावारी दांड्या, दांड्या करा. आणि दांड्यावर केल्या की एक जण दांड्या धरा आणि दोघी तिघी काय करा, हे दगडाला खालून लाकूड घाला आणि ते उचलून त्या तळशावर टाका. तळसाच म्हणेन का त्याला? तळश्या, तळशावर टाकायचं. आणि पुन्हा वडा दांड्या खाली दहाची दहा गाड्या भरल्या. कुणा? त्या बाबानं दहा गाड्या भरल्या. दहा गाड्या भरल्यावर दहा मावल्या, दहा बारा मावल्या होत्या त्या गाडीवर बसल्या आणि भगवान बाबाला गाणे म्हणीत गाणे म्हणीत गाड्या गडाकर निघाल्या. मग त्या मावल्याली काय दुसरे गाणे येत नव्हते तेव्हा. साधू मन साधू साधू काही का होणार, माझ्या भगवान बाबाची नाही परती मायार. साधू मन साधू साधू झाले घरोघरी, माझे भगवान बाबा पोतीवाची पाण्यामारी. कवती का माईना पुण्य केलं कोट्यान कोटी, मनोनी सप्त ऋषी आले माये तिच्या पोटी. मी दोन चारच म्हणलोय, नवगण राजुरी ती भगवानगड, तिथवर मावल्या भगवान बाबाला वव्या म्हणीत वव्या म्हणीत वव्या म्हणीत गाड्या गडावर गेल्या. चला पुढे.
गडावर गेल्यावर त्या गाड्या खाली करायला तिथली मंडळी धावले. बाबांनी बघितलं, बाबा स्वतः होते. बाबा म्हणले, तुम्ही महिलाच होत्यात, आज तिथले माणसं तर सुट्टीवर होते सगळे, तुम्हाला गाड्या कुणी भरून दिल्या? त्या मावल्याने सांगितलं, म्हणले बाबा दर्शन घेतलं, म्हणले बाबा तिथे एक भगवे कपड्याचे बाबा होते, असं फेटा बांधलेला होता, एक लुंगी लावलेली होती, भगवी बंडी होती, आणि त्या बाबानं गाड्या भरून दिल्या. माय बापू एवढा मोठा साधू होता, त्या मावल्याच्या पायात धरले भगवान बाबाने. मावल्या हो, माझ्या माई हो, ते म्हातारा नव्हतं, माझा स्वर्गवासी झालेला गुरु माणिक बाबांनी माझं काम केलं. तुम्ही किती भाग्यवान आहेत, माझ्या माणिक बाबानं तुम्हाला भेट दिली. देवतया जवळ असे पापनासे दर्शनी, त्याला म्हणते संत. भगवान बाबाला कितीही संकट आले, भगवान बाबांनी कधी गडी काय म्हणते हार मानली नाही. पण तब्येतीच्या पुढे कोणी गेलं नाही. एकोणीसशे चौसष्टला भगवान बाबाला घशाचा कॅन्सर झाला. कधी? एकोणीसशे चौसष्ट घशाचा कॅन्सर झाला. डॉक्टरांना तपासलं, पुण्याला पाठवलं, रुबी हॉलमध्ये चेक केलं. त्यांनी सांगितलं बोलायचं नाही, जागायचं नाही, कीर्तन करायचं नाही, प्रवचन करायचं नाही, सगळं बंद. भगवान बाबा म्हणले, लाला सगळंच बंद असल्यावर जीवनच कशाला जगायचं रे, कशाला जगायचं? भजन नाही, देवानं देह कशाला दिला? हे देवी दिला देह भजना गोमटा तो या झाला फटा बाधिकेचा. अरे देवानं जीवच याच्यासाठी दिला. आणि मग जर त्याचं काम करायचं नाही तर मग कोणाचं करायचंय? कोणाचं करायचं? कशासाठी दिला देव देवा देवानं? अरे प्रपंच करीत करीत परमार्थ करा, उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. कोणत्या साधून सांगितलंय? बायका सोडून द्या, लेकरं बाळ सोडून द्या, उचल लेकरू टाक हिरीत, बायको टाक मारून, लाव भगवे कपडे, बस जाऊन डोंगरावर. हम्म. परमार्थ करायचा, परपंच करून करायचा. गृहस्थ आश्रमामधलाच परमार्थ सक्सेस होतो माय बापो. संन्यासी संन्या जरी झाला संन्यासी मध्यान्ह काळी तोंडवासी. संन्यासाला काय, त्याला काय दोन पात्र उठविता येते, एखादा वारकरी जीव घालता येते, त्याला दुसऱ्याच्या दारात जावं लागतंय. माय हाय का शिळी पाकी? ग्रस्ताश्रमामध्येच भगवान बाबा लागला असं झाला नाही. सांगितलं भगवान बाबा म्हणे नकोच. शेवटचा सप्ताह शिंगोरीला झाला एकोणीसशे चौसष्ट ला. भगवान बाबाचा शेवटचा सप्ताह शिंगोरीला. परवा झाला बघा आज दोन वर्षे शिंगोरीला मी गेलो होतो तिथं. शिंगोरीला सप्ताह झाला. शिंगोरीच्या सप्त्यात भगवान बाबा हर एक त्यांच्या नारळी सप्त्यामध्ये ज्ञानेश्वरी सांगायचं काम करायचे आणि तिथं त्यांना ज्ञानेश्वरी सांगायला बंदी घातली, सांगायची नाही. सगळे हे नातानी साहेब, लाला, ती सगळी जी टीम होती सगळ्यांनी सांगितलं बाबा तुम्ही बोलायचं नाही. अरे का म्हणून बोलायचं नाही? मी जर नाही बोललो तर का राहणार आहे का असाच? मला बोलू द्या रे. तळमळीने सांगायचं पण बोलू द्यायचं नाही. सहा दिवस बोलू दिलं नाही. सातव्या दिवशी बाबा म्हणले अरे लाला माझा तळतळा लागन बघ तुला. लाला म्हणला काही बी तळतळा लागू द्या. हो लाला एक अशी व्यक्ती बाबाच्या जीवनात आली जसं रामाच्या बरोबर मारुतराय होते. काय तुमचं माझं भाग्य, माझं बी भाग्य आहे तुमच्यासारख्या साधूचं, ज्याने प्रभू रामचंद्राच्या राज्याभिषेकच म्हणावं लागल आज, हे का नाही? प्राणप्रतिष्ठेचा राज्याभिषेक सोहळ्याची तुम्ही गावभर मिरवणूक काढी, दिंडी काढी, काय आनंदानं. लुब्धली नादी लागली समाधी, नरनारी मूढजन लोकारी, पंडित पाठक ज्ञानी महानुभाव, एकच सिद्ध साधकारे. अशी तुमची अवस्था झाली. तुमच्या पुढं माझ्यासारख्याने कीर्तन सांगावं, मीच भाग्यवान आहे. आज पुण्याचा दिवसच पुण्याचा आहे.
आला नवा रूपा, आला नवा रूपा, आला नवा रूपा, आला नवा रूपा.
म्हणू द्या, म्हणू द्या. बस.
तुका म्हणे झाला सोपा, तुका म्हणे झाला सोपा. होय भक्ती केला कैसा,
पुरवी धरावी इच्छा.
होय भक्ती.